कोणता गाणं बोलणार आता?
गणपती बाप्पाचं.
कोणता गाणं गणपतीचा? म्हणजे कुठल्या कुठल्या टायमाला ते गाणं बोलायचं असतं?
कसरवा कोंबडा. गणपती आल्याच्या नंतर.
गणपती येतात त्याच्या बसवल्यानंतर बोलायचं असतं का? बोला, ऐकावं आम्हाला गाणं.
कसरवा कोंबडा मुठभर स्वागा, कसरवा कोंबडा मुठभर स्वागा, आमचं गणपती कंटिया जोग, आमचा गणपती कंटिया जोगा. कसरवा कोंबडा मुठभर स्वागा, कसरवा कोंबडा मुठभर स्वागा, आमचा गणपती सोंडया जोगा, आमचा गणपती सोंडया जोगा, आमचा गणपती सोंडया जोगा, आमचा गणपती सोंडया जोगा. कसरवा कोंबडा मुठभर स्वागा, कसरवा कोंबडा मुठभर स्वागा, आमचा गणपती कड्या जोगा, आमचा गणपती कड्या जोगा. कसरवा कोंबडा मुठभर स्वागा, कसरवा कोंबडा मुठभर स्वागा, आमचा गणपती पोटल्या जोगा, आमचा गणपती पोटल्या जोगा.
झालं?
हं.
ए आई, ते गौरी येतात तो गाणं बोलून दाखव ना मला.
का गौरी
गौरी आणतात ना आपण, गौरी आणतो तो गाणं बोल.
डवल्या नदी नागावर बसून आली, बसून आली, आईने देखीली बाया उपाशी आली, उपाशी आली. आईने देखीली बाया उपाशी आली, उपाशी आली. नाही उपाशी घरी जेवून आले, जेवून आले. नाही उपाशी घरी जेवून आले, जेवून आले. डवले नदी नागवर बसून आली, बसून आली. गौरे डवले नदी नागवर बसून आली, बसून आली.
बाबानी देखी बाया उपाशी आली, उपाशी आली. बाबानी देखी बाया उपाशी आली, उपाशी आली. नाही बाबा उपाशी घरी जेवून आले, जेवून आले. नाही बाबा उपाशी घरी जेवून आले, जेवून आले. डवल्या नदी नगर बसून आली, बसून आली. डवल्या नदी नागवर बसून आली, बसून आली. बहिणीने देखील बाया उपाशी आले, उपाशी आले. बहिणीने देखील बाया उपाशी आले, उपाशी आले. नाही बहिणी उपाशी घरी जेवून आले, जेवून आले.
आई, मला एक गाणं ऐकून दाखव ना.
कशी ऐकायच्या?
कुठला पण, तुला जो आवडेल तो गाणं.
तुला आवडतो?
हो.
दारी पडला चिटक चालना, वहिनी दिवा लाव ग, वहिनी दिवा लाव ग. बाया निघाली सासऱ्याला, कडवर नंदन बाल ग, कडवर नंदन बाल ग. म्हणजे गणपती हा. बाया निघाली सासऱ्याला, कडवर नंदन बाल ग, कडवर नंदन बाल ग. बायाच्या डोक्यात गतीला घोंगडा, हाऊशे मावशी न ग, हाऊशे मावशी न ग. दारी पडला चिटक चाना, वहिनी दिवा लाव ग, वहिनी दिवा लाव ग. बायाच्या कडे कडेवर न बाया निघाली सासऱ्याला, कडवर नंदन बाल ग, कडवर नंदन बाल ग. बालाच्या गली गती सरी, हाऊशे मामायने ग, हाऊशे मामायने ग. बाया निघाली सासऱ्याला, कडवर नंदन बाल ग, कडवर नंदन बाल ग. दारी पडला चिटक चाना, वैने दिवा लाव ग, वैने दिवा लाव ग. बाया निघाली सासऱ्याला, कडवर नंदन बाल ग, कडवर नंदन बाल ग. बालाच्या हाती बालाच्या गली गतीली सरी, हाऊशे मामायने ग, हाऊशे मामायने ग. दारी पडलाय चिटक चाना, वैनी दिवा लाव ग, वैनी दिवा लाव ग.
बाया निघाली सासऱ्याला कडवर नंदन बाल ग, कडवर नंदन बाल ग. बालाच्या हाती घातली कडी हौश मावशीन ग, हौश मावशीन ग.
झाला? बोल. आई, कुठलं गाणं गुणगुणतेस आता? कुठलं गाणं बोलून दाखवशील मला?
कसं मिरगाचं?
हा, मिरगाचं बोल मग, चालेल.
मिरगा हरणचं.
हा.
मिरगा हरण हरण वन कारण, मिरग हरण तिला लागली लागली फार तान, तिला लागली. मिरगा ओली ग ओली ग बाला तीन, मिरगा ओली ग. बाल ठेवीला ठेवीला वनामधी, बाल ठेवीला. पाणी पियाला पियाला हरण गेली, पाणी पियाला. अग फारसी फारसी वाला दादा बाय फारसी. फासा लावून लावून घरी गेला, फासा लावून. पाणी पियाला पियाला हरण गेली, पाणी पियाला. कडकडनी कडनी हरण फिर कडकडनी. काय हरणाचा हरणाचा विलाज नाही, हा काय हरणाचा. तोंड गतीला गतीला फाश्यामध्ये, तोंड गतीला. हरण अडकली अडकली फाश्यामध्ये, हरण अडकली. काही विलाज विलाज नाही तिला, काही विलाज. आला फारसी फारसीवाला दादा आला फारसी. हरण पाहुणे पाहुणे खुश झाला, हरण पाहुणे हरण पाहुणे पाहुणे. त्याला शिकार शिकार मारायची होती, त्याला शिकार. हरण काढिली काढिली फाश्यातून, हरण काढिली. हरण घरी ग घरी ग घेऊन गेला, हरण घरी ग. हरण वापाया वापाया ग काढिली, हरण वापाया. एका राजाने राजाने हरण घेतली, एका राजाने.
राजा बोलतो बोलतो शिपायाला, राजा बोलतो. हरण न्यावावी न्यावावी वाड्या कारणे हरण न्यावावी. भोजनाला ग नाला ग फार उशीर भोजनाला र. हरण कापावी लवकर, हरण कापावी लवकर र. हरण बोलाया लागली, हरण बोलाया लागली ग. हरण बोलाया लागली लागली ग. अरे शिपाई माझे दादा, अरे शिपाई माझे दादा र. हाय वली बाला तीन, हाय वली मी बाला तीन र. येतो बालाला पाजून र. बाल ठेविले वनामधी, बाल ठेविले वनामधी र. आली शिपाई दाला दया ग. एक मिनिटाची दिली न रजा, एक मिनिटाची दिली न रजा ग. हरण धावत पलत ग. गेली वना ग कारणे, गेली वना ग कारणे ग. हाका मारी ते बालाला ग, हाका मारी ते बालाला. बालयर दुधू पियाला र. बाल धावत पलत आला आई का जवली ग, बाल आला आई जवली ग. लागा आईला दुधू पियाला ग. बाल गलाया लागला, बाल बोलाया लागला ग. का ग आई तुझा दूध कडू, आई का ग तुझा दूध कडू ग, आई का ग तुझा तुझा गुडू कडू ग. आई बोलाया लागली ग. बाला काही सांगू तुला र, शिपाहाये जामीन र, शिपाहाये माझा जामीन. मी जातो लवकर का वा राजकारणी र. बाल बोलाया लागला ग. आई येतो मी तुझ्या संग ग. बाल येऊ नको माझ्या संग र, मग जन्म देऊ नये अर्थ वाया र. जन्म येऊ नये अर्थ वाया बाला, मी जाते राजा कारणे र. बाला ऐक नसा झाला, लागा आईच्या पुढं ग, लागा आईच्या पुढं बाल. बाल गेला राजा कारणे ग. बस राजाच्या मांडीवरी ग. राजा कापावी माझी मान, आई माझी वली आहे बाला तीन, आई माझी हाये बाला तीन. कवले शिरचा कर भोजन, कर कवले शिरचा करा भोजन. आली राजाला त्याची दया, दिली हरण सोडून र.
तिथे हरण त्याने सोडून हरण घेतीला बाल आली वना कारण बाल ठेवीला मधी आणि कडकडनी हाराने चर हरण बोलाया लागली, हरण बोलाया लागली, होता पोटीचा पुत्र म्हणून वाचवला पराण. ज्याच्या पोटी नाही पुत्र त्याच्या जन्माचा गोंधळ.
प्रतिमा प्रतिम, डोळ्यात पाणी आलं आई. खूप छान आहे का? ह्या गोष्टीच्या पाठीमागचा अर्थ काय?
भरून आला.
ह्या गोष्टीच्या पाठीमागचा अर्थ काय?
त्याचे
आता जी मला तू काव्यामध्ये सांगितलं, त्या गोष्टीच्या पाठीमागचा अर्थ काय होतो?
पाहता असं अर्थ, त्याच्या पोटी संत पुत्र हे त्याचा समाधानी असतो. ज्याच्या पोटी पुत्र नाही त्याच्या जन्माचा गोंधळ असतो.
आणि जर पुत्री असेल तर?
पुत्री असली तरी पण तिच्या जन्माचा उचित होतो. काय तरी संत पोटी जन्माला पाहिजे.
अच्छा.
जे काही हरणाने काय हे पडावा जे सांगता हा काय चुकीचा नाही ना. आज ती मरणाच्या घरात आली ना, त्या जर बाल नसता तिथं म्हणजे तिला राजन कापून टाकली असती ना, खाऊन पिऊन टाकला असत्या का नसता. पण त्या बाल जन्मा आला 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 म्हणून तिला पण देवान वाचा फोडली ना आणि त्या बाळाला पण फोडली, म्हणून ती बचली ना.
खूप छान.
म्हणून पोटी काहीतरी पुत्र पाहिजे बाय.
मस्त. थांब थांब ना, नीट फोटो काढू दे ना. ऍक्टिंग, नुसती ऍक्टिंग करते. <laughs> या काय, थांब, फोटो काढू दे. Love you I, love you, love you.
निघून.
Love you.
लोक.
<laughs> असं कर. हा हा.